मला सांगा, नेमकं तुमच्या काय मागणी आहे आणि अं, काय मागणी या ठिकाणी इथे आमरण उपोषण
सावरगाव वायाळ येथील ग्रामसेवक श्रीमती आरती वडगावकर यांनी मागील सहा महिन्यात कुठलीही ग्रामसभा नाही, कुठलीही बॉडीची मिटिंग न घेता काही गावात अपहार केलेला आहे. त्या बदल्यात आम्ही गटविकास अधिकारी मंठा यांना आणि गटविकास अ, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दोन वेळेस निवेदन देऊन अ, विनंती केली, त्यांनी कुठलीही दखल नाही घेतली. कालपासून आम्ही इथं उपोषणाला बसलो, एकही अधिकारी आम्हाला भेटायला आलेला नाही. जवळपास दोन ते तीन लाखाच्या पुढे अपहार केलेला आहे आणि हे अधिकारी त्यांना पाठीशी घालीत आहे, ग्रामसेवक आणि संबंधित विस्तार अधिकारी. आणि काही गावातील घरकुलाचे हजार रुपये, विहिरी सिंचन विहिरीसाठी पाच हजार रुपये, गावातील काही लोकांना काही प्रमाणपत्र द्यायचे असले तर हजार रुपये पैसे दिल्याशिवाय कुठलंही काम होत नाही. आणि आम्ही ग्रामपंचायत सदस्य असून आम्हाला काही बोलले तर खोटा गुन्हा दाखल करू, तुमच्यावर केसेस करू, असे धमके देत आहे. महिला असल्यामुळं काही गोष्टीचं बंधन पाळावं लागते.
काय नाव तुमचं?
सोपान पंढरीनाथ वायाळ, ग्रामपंचायत सदस्य, सावरगाव वायाळ.
दादा, मला सांगा, तुमची नेमकी समस्या काय आणि तुम्ही
आमचं काय काम व्हायना, ते मॅडम येत नाही गावामध्ये. तक्रारी आम्हाला लोक मागतात, बाबा ना हे नंबर नंबर आठ पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. ते येतच नाही तर करून द्यावं आम्ही लोकांना. आम्ही निवडून आणले लोक तर आम्ही त्याच्यामुळे आमची मागणी, आम्ही आमरण उपोषण केले आम्ही इथं. घराचे पैसे मागते घरकुला लोक, लोक आमच्याकडे येते, असं आहे ते.
प्रशासनाला कळवलं तक्रार दिली?
कळलं, सगळ्या लोकांना कळलं, लेखी लेखी केली आम्ही.
काय म्हणतो प्रशासन?
ते अजून पत्र ते मिळत नाही इकडे, अजून आलेच नाही. कालपासून हे आमचं उपोषण आहे. हा.
आता आता तुमची काय भूमिका आहे नेमकी?
आमची मागणी झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही पूर्ण निलंबित केल्याशिवाय.
काय नाव तुमचं?
भगवान धोंडीबा आठवले, सावरगाव वायाळ.
दादा, मला सांगा, तुमची काय मागणी आहे आणि तुम्ही आज अ, आमरण उपोषणाचा आजचा कितवा दिवस आहे?
आजचा सर दुसरा दिवस आहे आमचा. आमची अशी मागणी आहे की विहिरीचं एमआरडीसीचं बिल आहे तर ते पूर्ण झालेलं आहे काम, फक्त बिल राहिले. आरती मॅडम आम्हाला पाच हजाराची माग मागणी करायला लागले, तर आम्ही काही देऊ शकत नाही. आमची परिस्थिती पाच हजाराची देऊ शकत नाही, आमच्याजवळ पैसे नाहीत. आणि ती त्याच्या शिव सही देईन पाच हजाराशिवाय.
आता तुमचं काय भूमिका आहे आता?
आमचं आमचं मान्य झाल्याशिवाय मागण्या आम्ही तर अमर उपोषण इथून सोडणार नाही.
तर प्रशासनाला हे कळवलंय का तुम्ही?
हा, पूर्ण प्रशासन कळलेलं आहे, लेखी कळवलेलं आहे आम्ही.
काय ना तुमचं तुमचं नाव?
आप्पासाहेब पंढरीनाथ वायाळ.